नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2024 शुक्रवार. पाहूयात मित्रांनो, आज सोयाबीनला बाजार समितीमध्ये काय भाव मिळाला लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3976 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे 1155 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला 3550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4051 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4170 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 28 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3965 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4030 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4070 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4150 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.